नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर पशुसंवर्धन विभागामार्फत navinyapurna yojana 2025-26 अर्जदार नोंदणी चालू झालेली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत नोंदणी करण्यासाठी कोणती आवश्यक कागदपत्रे लागतात याची संपूर्ण माहिती, तसेच फॉर्म चालू कधी झाले आणि याची शेवटची तारीख कधी आहे आणि याच्याविषयी अर्ज करताना कोणत्या महत्त्वाच्या बाबी या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवून अर्ज करायचा आहे त्याही या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला ah.mahabms.com या वेबसाईटवरती यायचं आहे. याची वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर याच्यावरती आल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे एक इंटरफेस दिसून येईल. तर या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण या ठिकाणी अर्जाचा वर्कफ्लो या ठिकाणी दिसणार आहे. खाली अर्जदार नोंदणी, अर्ज योजनेसाठी अर्ज, तसेच प्रणालीद्वारे पात्र लाभार्थी यादी तयार करणे, स्क्रुटिनी, प्राथमिक निवड, निवड झालेल्या अर्जदारांची कागदपत्रे अपलोड, त्यानंतर अंतिम निवड करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसून येणार आहे. तर त्यानंतर तुम्हाला उजव्या कोपऱ्यावरती 3 लाईन दिसून येतील, त्याच्यावरती क्लिक करायचे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासाठी योजनाचा तपशील, वेळापत्रक, अर्जदार नोंदणी, योजनेसाठी अर्ज करा, केलेला अर्ज अशा प्रकारे या ठिकाणी ऑप्शन दिसून येतील. यामधील तुम्हाला सर्वप्रथम अर्जदार म्हणून नोंदणी करायची आहे. अर्जदार म्हणून नोंदणीवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अर्जदार नोंदणी करण्यापूर्वी खालील महत्त्वाच्या बाबी लक्षात घ्याव्यात अशा प्रकारे तुमच्यासमोर इंटरफेस दिसून येणार आहे. तर यामधील तुम्हाला स्टार असे चिन्ह असलेली माहिती भरणे अनिवार्य केले जाणार आहे. तर यामध्ये तुमचं वय हे 18 वर्ष पूर्ण असावं. त्यानंतर एका आधार कार्ड नंबरसोबत एकच मोबाईल नंबरची नोंदणी करता येणार आहे. त्यानंतर अर्जदार नोंदणी करताना अर्जदाराने स्वतःचा वापरात असलेला मोबाईल नंबर भरणे आवश्यक आहे व दिलेल्या मोबाईल नंबरवर अर्जाची सद्यस्थिती SMSद्वारे कळवण्यात येईल. त्यानंतर मोबाईल नंबर एकदा जतन केल्यानंतर तो पुढील प्रक्रियेत बदलता येणार नाही याची नोंद घेऊन घ्यायची. त्यानंतर अर्जदार अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील असल्यास त्यास जात प्रमाणपत्र आहे का या प्रश्नास होय म्हणणे गरजेचे आहे व जात प्रमाणपत्र सक्षम प्राधिकरणाच्या सादर करणे बंधनकारक असणार आहे. तर या ठिकाणी राशन कार्डनुसार नमूद सदस्यांची नावे, संख्या तसेच आधार कार्ड नंबरवरील माहिती अचूक नोंदवावी. कुटुंबातील एकाच व्यक्तीस योजनेचा लाभ घेता येतील. माहिती पूर्णतः खरी असावी. माहिती चुकीची व खोटी आढळून आल्यास आपली निवड रद्द केली जाईल. त्यानंतर अर्जदाराचा फोटो आणि अर्जदाराची स्वाक्षरी ही फोटोची क्षमता ही 80 KB असायला पाहिजे आणि अर्जदाराच्या स्वाक्षरीची ही 40 KB असायला पाहिजे. तर या ठिकाणी ह्या महत्त्वाच्या बाबी तुमच्या समोर आलेल्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. आधार कार्ड क्रमांक टाकल्यानंतर तुमचं अर्जदाराचे वय हे 18 ते 65मधील असावे ते या ठिकाणी टाकायचे. त्यानंतर तुमचं पहिले नाव, वडिलांचे नाव आणि तुमचे आडनाव, तसेच या ठिकाणी तुमचं लिंग पुरुष, स्त्री, इतर जे असेल ते टाकून घ्या. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाका. ईमेल ID तुम्हाला तुमच्याकडे असल्यास तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तालुका, गाव, जात, जात प्रमाणपत्र असेल तर हो, दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करायचा असल्यास या ठिकाणी तुम्ही होय करू शकता. तर त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील आहात का, तर हे होय नाही ते सिलेक्ट करून नंतर तुमची शैक्षणिक पात्रता, औपचारिक शिक्षण नाही किंवा प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, व्यवसाय पात्रता, पदवीधर जे असेल ते टाकायचे. त्यानंतर तुमच्या नजीकच्या 3 महिन्यातील आटचे क्षेत्र हे तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर राशन कार्ड क्रमांक टाकायचा आहे, बँकेचे नाव, खाते क्रमांक, IFSC क्रमांक आणि या बँकेची शाखा, तसेच या ठिकाणी तुमचा फोटो आणि स्वाक्षरी या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायची. अपलोड केल्यानंतर तुमच्यासमोर अर्जदाराने एकूण कुटुंब संख्येतून स्वतःचे नाव वगळून इतर सदस्यांची नावे राशन कार्डनुसार भरावी. म्हणजे जे ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव सोडून बाकी जेवढे सदस्य आहेत त्यांची या ठिकाणी नावे या ठिकाणी जोडायची आहेत आणि नियम व अटी मला मान्य आहे त्याच्यावरती क्लिक करून पुढे चालून तुम्ही तुमची नोंदणी पूर्ण करून घ्यायची. अशा प्रकारे तुम्ही अर्जदाराची माहिती या ठिकाणी भरून नोंदणी करू शकता. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.